तर भारतामध्ये, महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणावर शेतकरी आत्महत्या होतात. मग नापिकी असेल, कर्जबाजारीपणा असेल, पण ही कारणं जी आहेत ते तात्पुरती कारणं आहेत. पण जी मेन शेतकरी विरोधी जे कायदे जे आहेत, ज्याला म्हणतो सिलिंगचा कायदा असेल, जमीन अधिग्रहण कायदा असेल, तर या कायद्यांमुळं की ज्या कायद्यांमुळं शेतकऱ्यांना न्यायालयामध्ये न्याय मागता येत नाही. बाकी सगळ्या लोकांना त्यांच्या एखाद्या वस्तूचा भाव ठरवायचा असेल, एखादा पॉपकॉर्न जर असेल तर त्यांना भाव ठरवतात, मात्र शेतकऱ्यांना शेतकऱ्यांच्या स्वतःच्या वस्तूचा भाव ठरवता येत नाही. हे जे काही 250 कायदे जे आहेत ते शेतकऱ्यांच्या विरोधी कायदे आहेत. त्या कायद्या विरोधात गेल्या 8 वर्षापासून आपण किसान पुत्र आंदोलन या नावाखाली आहे. किसान पुत्र आंदोलन कुठली संघटना नाहीये किंवा त्याचं काही पद नाहीये. प्रत्येक माणूस जो शेतकरी आत्महत्याच्या विरोधामध्ये आवाज उचलतो तो किसान पुत्र. आणि चिलगव्हाण येथील शेतकरी 35 वर्षापूर्वी साहेबराव करपे हे शेतकरी होते. त्यांनी स्वतःच्या कुटुंबासह पत्नी, 2 मुलं यांच्यासह एकत्र आत्महत्या केली होती की शासन जे आहे ते शेतकरी विरोधी धोरणं राबवत आहे, शेतकऱ्यांची बाजू घेत नाही, शेतकऱ्यावर अन्याय करत आहे. आणि ती आत्महत्या महाराष्ट्राच्या शासनाच्या इतिहासामधली पहिली शेतकरी आत्महत्या म्हणून नोंद होती. आणि मग त्याच अनुषंगानं जर आपण पाहिलं, महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त आत्महत्या मराठवाड्यात होतात. मराठवाड्यामध्ये बीड जिल्ह्यामध्ये जर गेल्या वर्षी आपण पाहिलं 1 जानेवारी 2024 ते 31 डिसेंबर 2024 पर्यंत या एक वर्षामध्ये केवळ फक्त बीड जिल्ह्यामध्ये जवळपास 205 शेतकरी आत्महत्या झालेल्या. मग याविषयी शेतकऱ्यांप्रती संवेदना व्यक्त करण्यासाठी दर 19 मार्च असतो, त्या ठिकाणी Amar Habib कार्यक्रम घेतात. आता ते Ambajogai मध्ये मेन कार्यक्रम सध्या, त्याच्यामध्ये मग सामूहिक उपवास असेल, प्रत्येक जण आपापल्या घरी सुद्धा वैयक्तिक सकाळी 10 ते 4 पर्यंत जो म्हणतो आपण, याच्यामध्ये कंपल्शन नाहीये की शेतकरी आत्महत्या करतात त्यांच्याविषयी आपल्या मनामध्ये सर्व वेदना व्यक्त करण्यासाठी हा आहे. आणि मग त्याच्यामध्ये यावर्षी त्यांनी काय केलंय, मग रॅली असेल किंवा त्याच्यानंतर काही व्याख्यान त्यांनी ठेवलेत प्रबोधनपर, त्याचबरोबर काही जे शेतकरी आत्महत्याग्रस्त जे आहेत त्यांच्या विधवा बहिणी ज्या आहेत त्यांना काही मदत करणं असेल, तर आपण दरवर्षी लिंबागणेश ग्रामपंचायतीच्या वतीनं काय करतो की याच ठिकाणी 19 मार्चला ग्रामपंचायतीच्या बाहेर आपण सगळे एक दिवसाचा उपवास करतो. तर त्याच नियमानं वेगवेगळ्या ठिकाणी आयोजन करण्यात.